नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये महाडीबीटीवर ज्या काही वेगवेगळ्या योजना चालवतात त्या यंत्रासाठी किती अनुदान आहे, किती टक्क्यामध्ये अनुदान आहे व त्या यंत्रासाठी जास्तीत जास्त किती अनुदान आहे याची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणाऱ्यांच्या उपयोगी योजना असतात त्या योजनांचे व्हिडिओ या चॅनलवरती टाकले जातात. चला तर आजचा आपला विषय आहे की महाडीबीटीवरच्या योजनासाठी कोणत्या घटकासाठी किती अनुदान मिळते याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता आपला घटक आहे की सौर ऊर्जावर चालणारी नॅपसॅक स्प्रे पंप हे बऱ्याच जणांनी अर्ज केलेला आहे यासाठी. तर यासाठी आता आपल्याला 1800 रुपये अनुदान आहे या सौर ऊर्जा चालणाऱ्या नॅपसॅक स्प्रे पंपसाठी. आता दुसऱ्या या ठिकाणी बॅटरीवर चालणारे पंप आहे हा हात स्प्रे, म्हणजे यासाठी 750 रुपये अनुदान या ठिकाणी आपल्याला दाखवत आहे. आता दुसरा घटक आहे पुढचा. आता या ठिकाणी दिलेला आहे ट्रॅक्टरवर चलित असलेला रोटावेटर, 6 फुटांचा रोटावेटर आहे. या रोटावेटरला 46,800 म्हणजे 50% अनुदान या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. पुढचा घटक आहे 6300. आता या ठिकाणी 3 फुटापेक्षा जास्तचा जो काही घटक आहे यासाठी 6300 म्हणजेच हाताने चालवले जाणारे गवत आणि पेंडा अवशेष व्यवस्थापन करणारे कटर, या ठिकाणी कटर नॅप जे काही कटर आहे हाताने चालवणारे चाफ कटर हे बघू शकता, 3 फुटापेक्षा जास्तचा चाफ कटरला 6300 रुपये अनुदान आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, म्हणजे 50% अनुदान आहे या घटकासाठी सुद्धा. आता पुढचा घटक आहे की 3 फुटापेक्षा जास्तच्या चाफ कटरला हे 5000 अनुदान आहे या ठिकाणी आपण बघू शकता. आता पुढचा घटक आहे की 5000 रुपये अनुदान 3 फुटापेक्षा कमीचे. आता 80,000 रुपये अनुदान हे कशासाठी आहे तर इलेक्ट्रिक मोटर 5 BHPपेक्षा कमी परंतु ट्रॅक्टरवर 35 BHPपेक्षा जास्तचा यासाठी हे चाफ कटर आहे, याला 80,000 रुपये अनुदान आहे. आता पुढचं आहे ट्रॅक्टर पॉवर टिलर 20 BHPपेक्षा जास्त, जे काही मोटर आहे 3 BHPपेक्षा कमी चालणारी मोटरला यासाठी 16,000 रुपये अनुदान आहे. आता यासाठी प्राण्यांच्या आधारात चालणारे जाणारी जे काही पेरणी यंत्र आहे 4 ओळीपेक्षा कमीचे, 4 ओळीपेक्षा जास्तचे, यासाठी 4,000 रुपये अनुदान या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे, म्हणजे 50% त्या घटकाच्या, जास्तीत जास्त 4,000 रुपये. आता या ठिकाणी बियांसह खतांसाठी ड्रिल 7 टायन्स म्हणजे यासाठी 18,000 रुपये तसेच 50% अनुदान आपल्याला आहे. 5 BHPपेक्षा कमी इलेक्ट्रॉनिक मोटर यासाठी ट्रॅक्टर चालित आहे हे 35 BHPपेक्षा कमी, यासाठी 1 लाख रुपये अनुदान या ठिकाणी आपल्याला दाखवलेलं आहे. आता यासाठी स्प्रे पंप ज्यांना शेतकऱ्यांना लागणार आहे अशा पण घटक या ठिकाणी आपल्याला घेता येऊ शकतो. आता या ठिकाणी दिलेलं आहे की हाताने चालणारे म्हणजेच इंजिन ऑपरेटेड जे काही पेट्रोलवर चालणारे फवारे असतात, पावर्ड नॅपसॅक स्प्रे पंप, ते 16 लिटरपेक्षा जास्त तसेच 1 HPपेक्षा जास्त घेतल्यानंतर आपल्याला जर 20,000 रुपयाचा फवारा असेल तर 10,000 रुपये अनुदान मिळणार आहे किंवा 25,000चा हे असला तर 10,000 रुपये. जर 15,000 रुपयाचा असेल तर जास्तीत जास्त 50% म्हणजे त्या घटकाच्या अर्धे पैसे आपल्याला मिळणार आहेत. जास्तीत जास्त नॅपसॅक स्प्रे पंपसाठी 10,000 रुपये अनुदान आहे. आता या ठिकाणी डिबलर आपण बरेच जण बघू शकतात की डिबलरसाठी पण 10,000 रुपये अनुदान आहे. आता या ठिकाणी दिलेलं आहे की MB नांगर 2 तळाशी 35 BHPपेक्षा जास्तच्या ट्रॅक्टरला या ठिकाणी 40% 40,000 रुपये अनुदान आहे. 5 BHPपेक्षा कमी इलेक्ट्रिक मोटरवर चालणारी यासाठी 2,50,000 रुपये अनुदान आहे. चाफ कटरसाठी ज्या 3 BHPपेक्षा कमीच्या असलेल्या चाफ कटरसाठी हे 20,000 रुपये अनुदान आहे. असे बरेच वेगवेगळे अनुदान आपल्याला या ठिकाणाहून बघता येऊ शकतात. डिबलर म्हणजेच जे काही टोकन यंत्र आहे आपण याला डिबलर असं म्हणतो. या डिबलरसाठी सुद्धा 10,000 रुपये अनुदान आहे. जास्तीत जास्त 50%, जास्तीत जास्त 10,000 रुपये अनुदानाचा आपण लाभ घेता येऊ शकतो. आता रोटावेटर या ठिकाणी सांगितलेलं आहे की रोटावेटर 35 BHPपेक्षा जास्त ट्रॅक्टरला रोटावेटरची किंमत जेवढी काय असेल त्याच्या 50% म्हणजे जास्तीत जास्त 37,400 रुपयेपर्यंतचा अनुदानाचा आपल्याला लाभ घेता येऊ शकतो. आता दुसरा एक घटक आहे की शेती यांत्रिकीकरणासाठी कस्टम हायरिंग सेंटर, म्हणजेच आपण जी काही फार्म मशिनरी लागते शेतीविषयक जे काही वेगळे रोटावेटर, जे ट्रॅक्टरवर चालणाऱ्या जे काही अवजार असतात पाठीमागं, त्यांची बँक स्थापन करून सुद्धा आपण बँक स्थापन करण्यासाठी सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त कस्टम हायरिंग सेंटर्सची स्थापना करण्यासाठी 25 लाखांपर्यंत खरेदी अनुदान हे मिळू शकते. म्हणजे जे काय आपण घेतलेलं आहे त्या वस्तूच्या 50 ते 70% अनुदान वस्तू बघून वेगवेगळ्या वस्तूनुसार आपल्याला अनुदान हे मिळू शकतं. या ठिकाणी 6 लाख अशी एवढी रक्कम या ठिकाणी दाखवलेली आहे.
या ठिकाणी वेगवेगळे घटक आहेत, वेगवेगळे तेलबिया, फिल्टर प्रेससह मिनी ऑइल मिल या ठिकाणी दाखवलेलं आहे. मिनी ऑइल मिलसाठी 3 लाख रुपये अनुदान हे मिळू शकतं. सर्व प्रकारच्या तेलबिया, अन्नधान्य, तेलबिया पिकांसाठी filter press, mini oil mill, expeller अशा पद्धतीनं आपण ह्या वेगवेगळ्या घटकांचा सुद्धा फायदा घेऊ शकतो. ज्यांना लागेल तशा पद्धतीनं जे काही अवजार लागतील त्या पद्धतीनं अर्ज करून आपण याचा फायदा घेऊ शकतो. या ठिकाणी आपला मिनी डाळ मिल शेतकऱ्यांच्या गटासाठी आहे, पण ही मिनी डाळ मिल यासाठी 1,25,000 रुपये अनुदान आपण फायदा घेऊ शकतो. बरेच वेगवेगळे घटक आहेत या ठिकाणी. आता बऱ्याच शेतकऱ्यांना जे काही शेती उपयोगी वस्तू आहेत त्या बऱ्याच वस्तूंचा आपण या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. जर तुम्हाला आणखीन कोणती वस्तू जर काही माहिती नसेल तर त्या कमेंटमध्ये तुम्ही क्वेश्चन वगैरे विचारू शकता कोणत्या वस्तू.